नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. यंदा रक्षाबंधन हा सण श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी आलेला आहे. तर बघा, रक्षाबंधन हा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, सुख समृद्धीसाठी प्रार्थना करतात. पण राखी बांधताना राखीच्या दोऱ्याला तीन गाठणी बांधाव्यात असे म्हणतात. त्यामागे काय तर्क आहे तो जाणून घेऊया. राखी बांधताना बहीण आपल्या भावासाठी सर्वप्रथम पाट मांडतात. पाटाखाली किंवा पाटाभोवती सुंदर अशी रांगोळी काढतात. पाटावर आसन घालून त्यावर भावरायाला बसवतात. त्याला गंध अक्षता लावतात. सोन्याच्या अंगठीने किंवा दोन सुपाऱ्यांनी औक्षण करतात. त्यानंतर राखी बांधून भावाकडून रक्षणाचे वचन देखील घेतात. परंतु ही राखी बांधताना नेमक्या तीनच गाठी का मारायच्या याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया. त्यानंतर आपण पाहणार आहोत शुभ मुहूर्त आणि बरंच काही. तर राखी सुटू नये म्हणून बहीण भावाच्या राखीच्या धाग्याला दोन गाठी बांधतात, पण काही जणी त्याच जागी तीन गाठी बांधतात. या तीन गाठींचा संबंध त्रिदेवांशी आहे. या तीन गाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना स्मरून बांधल्या जातात. या जगाचा सांभाळ हे त्रिदेव करतात. त्यांनी आपल्या भावाचे रक्षण करावे, त्यावर कृपा करावी म्हणून त्यांचे स्मरण करून तीन गाठी बांधतात. आता बघा, अजून एक असं मानलं जातं की मनगटावर बांधलेल्या राखीचा जी राखी आहे तिच्या गाठीचा संबंध हा पवित्र नात्याच्या ऋणानुबंधाशी निगडीत आहे. बघा, राखीची पहिली गाठ भावाच्या दीर्घायुष्यासाठी, दुसरी गाठ बहिणीच्या दीर्घायुष्यासाठी आणि तिसरी गाठ बहीण भावाच्या नात्यात गोडवा आणण्यासाठी ह्या तीन गाठी मारल्या जातात. तर बघा, आता यंदा सोमवार दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधन आहे. श्रावण पौर्णिमा 18 ऑगस्ट 2024 रोजी पहाटे 3 वाजून 4 मिनिटांनी सुरू होते आणि 19 ऑगस्टला रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी संपते. रक्षाबंधनात विधिवत शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी खूप शुभ मानली जाते. शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेले रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करते.
अशी देखील मान्यता आहे. यंदाच्या राखी पौर्णिमेला भद्रा योग आहे. भद्र काळात राखी बांधणे अशुभ मानले जाते. महत्त्वाची शुभकार्य भद्र काळात करू नयेत असे देखील म्हटले जाते. पण महाराष्ट्रात मंत्रोपचार, पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करण्यासाठी पद्धत नाही. तसेच भद्र काळात बांधली जाणारी राखी वाईट होते असे देखील म्हटले जाते. त्यात काही तथ्य नाही असे तज्ज्ञ सांगतात. तर अशा प्रकारे ही जी संपूर्ण माहिती होती की तीनच गाठी का, तुम्हाला नक्की समजल्या असतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी तुम्हाला व तुमच्या भाऊरायाला दीर्घायुष्य देवो हीच स्वामीचरणी प्रार्थना. धन्यवाद.